नमस्कार. कधी विचार केलाय का की एखाद्या द्रावणात वीज वाहते तरी कशी? आणि समजा आपण त्यात अजून पाणी टाकलं, म्हणजे ते पातळ केलं, तर काय होईल? आज आपण याच एका गमतीशीर विषयावर बोलणार आहोत, जिथे पाणी टाकल्यामुळे एक मोठा अनपेक्षित विरोधाभास तयार होतो. चला, एका साध्या प्रश्नापासून सुरुवात करूया. विचार करा, आपल्याकडे एक विद्युतवाहक द्रावण आहे. आता त्यात जर आपण अजून पाणी टाकलं तर त्याची वीज वाहून नेण्याची क्षमता वाढेल की कमी होईल? उत्तर जितकं सोपं वाटतंय ना, तितकं ते नाहीये.
हो, हे खरं आहे. याचं उत्तर आहे दोन्ही. द्रावण पातळ केल्यावर त्याची वाहकता कमीही होते आणि वाढते सुद्धा. आता हे कसं शक्य आहे? एकाच क्रियेने दोन विरुद्ध परिणाम कसे काय मिळू शकतात? हाच तो विरोधाभास आहे जो आपण आज उलगडणार आहोत.
हे कोड्यासारखं आहे, नाही का? आणि हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला दोन महत्त्वाच्या संकल्पना समजून घ्याव्या लागतील, ज्या या सगळ्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आहेत.
तर हे आहेत आपले दोन मुख्य खेळाडू. पहिली आहे वाहकता, जिला आपण कप्पा के या नावाने ओळखतो, आणि दुसरी आहे मोलर वाहकता, जिला लॅम्बडा असं म्हणतात. आता यांची नावं जरी सारखी वाटत असली तरी त्यांचं काम आणि बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे.
चला तर मग द्रावणाची वीज वाहून नेण्याची क्षमता मोजण्याच्या या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत तरी काय ते समजून घेऊया.
पहिली आहे वाहकता, म्हणजेच कप्पा. असं समजा की आपण द्रावणाचा फक्त एक छोटासा तुकडा घेतलाय, अगदी 1 घन सेंटीमीटरचा एक छोटा बॉक्स, आणि आपण फक्त त्या बॉक्समधून किती वीज वाहतीये हे मोजतोय. कप्पा म्हणजे फक्त त्या एका छोट्या जागेतील वाहकता.
आणि आता दुसरीकडे आहे मोलर वाहकता, म्हणजेच लॅम्बडा. ही त्या छोट्या बॉक्सची पर्वा करत नाही. या उलट ती एका ठराविक प्रमाणातल्या पदार्थावर, म्हणजे एका मोलवर लक्ष केंद्रित करते. मग ते आयन कितीही मोठ्या जागेत पसरलेले असोत, त्या सगळ्यांची एकूण ताकद किती हे लॅम्बडा सांगते.
म्हणजे बघा, फरक फक्त बघण्याच्या दृष्टिकोनाचा आहे. वाहकता म्हणजे कप्पा एका ठराविक जागेवर लक्ष ठेवते, तर मोलर वाहकता म्हणजे लॅम्बडा एका ठराविक प्रमाणावर. आणि म्हणूनच जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा या दोन्हींवर होणारे परिणाम वेगवेगळे दिसतात.
चला तर आता आपल्या मूळ कोड्यावर परत येऊया. जेव्हा आपण द्रावणात पाणी टाकतो, म्हणजे ते पातळ करतो, तेव्हा या दोन मापनांवर नेमका काय परिणाम होतो ते पाहूया.
पहिला परिणाम तर अगदी सरळ आहे, जसा आपण विचार करतो तसाच. जेव्हा द्रावण पातळ केलं जातं तेव्हा त्याची सामान्य वाहकता म्हणजेच कप्पा कमी होते.
याचं कारण अगदी सोपं आहे. वाहकता म्हणजे काय, तर एका छोट्या जागेतली आयनांची गर्दी. आता आपण पाणी टाकल्यावर काय होतं? आपण ती जागा वाढवतो. त्यामुळे त्या एका छोट्या बॉक्समध्ये असलेले आयन विखुरले जातात, त्यांची गर्दी कमी होते आणि साहजिकच वाहकता पण कमी होते.
पण गंमत इथेच आहे. विरोधाभास इथेच सुरू होतो, कारण द्रावण पातळ केल्यावर मोलर वाहकता म्हणजेच लॅम्डा कमी होण्याऐवजी उलट वाढते.
मग मोलर वाहकता का वाढते? कारण इथे आपण एका मोलच्या आयनांवर लक्ष देतोय. पाणी टाकल्यामुळे त्या आयनांना फिरायला खूप मोकळी जागा मिळते. त्यांच्यातला अडथळा कमी होतो आणि ते जास्त वेगाने वीज वाहून नेतात. आणि विशेषतः दुर्बल इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीत तर अजून एक जादू होते. पाणी टाकल्यावर ते जास्त तुटतात आणि आणखी नवीन आयन तयार करतात.
पण थांबा, यात अजून एक छोटासा ट्विस्ट आहे. सगळेच पदार्थ ह्या नियमांचं सारखं पालन करत नाहीत. इथे आपल्याला तीव्र आणि दुर्बल इलेक्ट्रोलाइट्समधला फरक समजून घ्यावा लागेल.
तीव्र Electrolytes, उदाहरणार्थ मीठ, पाण्यात टाकल्याबरोबर 100% तुटतात आणि त्यांचे सगळे आयन्स मोकळे होतात. या उलट ॲसिटिक ॲसिडसारखे दुर्बळ Electrolytes थोडे लाजाळू असतात, ते पूर्णपणे तुटत नाहीत. त्यामुळेच पाणी टाकल्यावर दुर्बळ इलेक्ट्रोलाइट्सच्या मोलर वाहकतेत खूप मोठी आणि वेगाने वाढ दिसून येते.
तीव्र इलेक्ट्रोलाइट्ससाठी ना ही वाढ अगदी सरळ रेषेत आणि प्रिडिक्टेबल असते. त्यासाठी एक समीकरण पण आहे, ज्याला कोलराउश समीकरण म्हणतात. यावरून त्यांची वाढ कशी होईल हे आपल्याला आधीच कळतं.
पण दुर्बळ इलेक्ट्रोलाइट्सची कहाणी पूर्णपणे वेगळी आहे. इथे पाणी टाकल्यावर जणू काही त्यांना एक संधी मिळते आणि ते जास्त प्रमाणात तुटायला लागतात. त्यामुळे अचानक आयनांची संख्या वाढते आणि मोलर वाहकता अक्षरशः उसळी घेते. ही वाढ सरळ रेषेत नसते, म्हणूनच ती खूप नाट्यमय वाटते. मला माहितीये, हे सगळं थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, पण काळजी नसावी. हे सगळं लक्षात ठेवायला एक खूप सोपं आणि मस्त उदाहरण आहे.
चला, आपण एका रस्त्याची कल्पना करूया. असा समजा की वाहकता कप्पा म्हणजे रस्त्यावरची गर्दी, म्हणजे ट्रॅफिकची घनता, मोलर वाहकता लॅम्डा म्हणजे एका गाडीची तिचं सामान पोचवण्याची एकूण कार्यक्षमता आणि द्रावण पातळ करणं म्हणजे काय, तर रस्त्याला अजून लेन जोडून तो रुंद करणं. आता बघा, रस्ता रुंद झाला म्हणजे जास्त लेन्स आल्या, तर काय होतं? एका किलोमीटरच्या अंतरात गाड्यांची गर्दी म्हणजेच आपली वाहकता कप्पा कमी होते, बरोबर? पण प्रत्येक गाडीला आता सुसाट जायला मोकळी जागा मिळते, त्यामुळे तिची सामान पोचवण्याची क्षमता म्हणजेच मोलर वाहकता लॅम्बडा प्रचंड वाढते. झाला की नाही विरोधाभास दूर?
तर बघा, जे सुरुवातीला एक कोडं किंवा विरोधाभास वाटत होतं, ते खरं तर एकाच गोष्टीकडे दोन वेगळ्या नजरेतून पाहण्याचा खेळ होता. आता जरा विचार करा, आपल्या रोजच्या आयुष्यात किंवा विज्ञानात अजून कुठे असं घडतं, जिथे फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलला की मोठमोठी कोडी सहज सुटतात?